आवाज येतोय का? फक्त 10 मिनिटासाठी आलो आहे. नेटवर्कचे प्रॉब्लेम आहे तर व्हिडिओ अपलोड करता येत नव्हतं तुमच्यासाठी. एक 10 मिनिटासाठी आलो आहे. 2 मिनिटामध्ये सुरू करूया. अतिशय महत्त्वाची माहिती, अतिशय महत्त्वाची. 2 मिनिटात सुरू करू. लिंक जास्तीत जास्त व्हायरल करा आणि जॉईन करून घ्या. फक्त 2 मिनिट. आवाज येतो का सांगा एकदा सगळ्यांनी. 2 मिनिट, फक्त 2 मिनिटं. आवाज येतो का सांगा आवाज. Hello sir, hello Sonali ma'am, Pawan sir, Supriya Pawar, hello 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 hello, hi hello hi. फक्त 2 मिनिट. हां, महेश सर, ओके, येतोय आवाज. ओके, बॅकग्राऊंड येते का? बॅकग्राऊंडचा आवाज? आत्ताच लग्न झाले, जोरदार डीजे वाजतोय, डॉल्बी. महेश डुकरे पण सर आहेत. ओके. अस्मिता माने, जय भीम, जय शिवराय. पुढच्या एका मिनिटामध्ये सुरू करूया. नमस्ते सगळ्यांना, नमस्ते. सावंतवाडीच्या जागा गेल्या. Wait and watch, wait and watch.
आढाव सर खुश आहात म्हणजे नाही गेल्यावर असंच काहीतरी समजा फक्त. चला, आपल्या सगळ्यांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अतिशय मागे लग्नाचा आवाज आहे तो डीजेचा. अतिशय थोड्या वेळासाठी आणि अचानकपणे लाईव्ह आलो आहे. आदिवासी बहुल 6 जिल्हे, तिथलं टेन्शन घेऊ नका, तिथल्या जागा येतील, काळजी करू नका, काम सुरू आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीनं सावंतवाडी कंत्राट शिक्षक भरतीची आपल्यासमोर जी काही नियुक्तीची ऑर्डर आपल्याला दिसलेली आहे, त्या सिलेक्शन यादी आपल्यासमोर दिसलेली आहे, अक्षरशः डोकं असं हँग झालं होतं. मी तर थोडं सेलिब्रेशनमध्ये होतो, मिसेसचा वाढदिवस होता. हां, Deepali Thakare madam, thank you. नंतर मग ती यादी ही चालू असताना मी चॅनलवर टाकली. नंतर थोडासा विचार केला आणि नंतर डोकं जाम झालं. मग काय करायचं? आत्तापर्यंत इतका त्यासाठी कंत्राट शिक्षक भरती रद्द व्हावी म्हणून इतका प्रयत्न केला आहे. आता हे बघून भयंकर दिसलं. तात्काळ डायरेक्ट शिक्षण मंत्री महोदय दादासाहेब भुसे यांना कॉल केला, थेट कॉल केला. दादासाहेब भुसे यांच्यासोबत 2 ते 2.25 मिनिट माझी चर्चा झाली. 2 मिनिट, 2 मिनिटापेक्षा अधिक, 2.25 मिनिट. दादासाहेब भुसेंना अगदी सुरुवातीपासून 2-2.25 मिनिटामध्ये अतिशय समर्पकरित्या त्या ठिकाणी चर्चा केली मी दादासाहेबांसोबत. त्यांचं अगोदर कौतुक केलं, अभिनंदन केलं. त्याच्यानंतर मग त्यांनी सेकंड फेजला मंजुरी दिली, या संदर्भात सुद्धा त्यांचं कौतुक केलं, आभार व्यक्त केल्या. नंतर शिक्षण मंत्री महोदयांच्या यादीच्या इतिहासामध्ये एकमेव असे तुम्ही शिक्षण मंत्री महोदय आहात जे ऐतिहासिक आहात, जे शिक्षण मंत्री महोदय शिक्षण मंत्रिपदाची धुरा सांभाळल्या सांभाळल्या प्रत्येक शाळेवर भेटी देतात, अशा पद्धतीचं त्यांचं कौतुक करून त्यानंतर मुख्य विषयावर आलोय आपल्या कंत्राट शिक्षक भरतीचं, ज्याच्यामध्ये तुम्ही दर्जेदार शिक्षण देण्याचा अजेंडा ठेवलाय. तुम्ही जो दर्जेदार शिक्षण देण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही एक कलमी कार्यक्रम राबवलेला आहे, त्याच्यामध्ये कंत्राट शिक्षक भरती जे की अपात्र शिक्षक आहेत आणि त्यांच्या भरत्या या सुरुवातीला कोकणामध्ये 5 सप्टेंबरपासून आम्ही विरोध करतोय, पण झालेला नाही तो रद्द, आणि त्यामुळे दर्जेदार शिक्षण मिळणार नाही.
दर्जेदार त्या कंत्राट शिक्षक भरतीमुळे शिक्षण मिळणार नाही. मी 2 ते 2.5 मिनिटच बोललोय, पण एवढं समर्पक बोललोय, त्या गोष्टी तुम्हाला सविस्तर सांगतोय. आता तुम्ही म्हणसाल सर 2च मिनिटं बोलले, तुम्ही इतकी वेळ का लावताय? समर्पक मी सांगतोय तुम्हाला. ते दर्जेदार शिक्षण जे तुमच्या स्वप्नातलं आहे ते अपात्र शिक्षक असल्यामुळं, TET पात्र नसल्यामुळं ते देऊ शकत नाहीत. कंत्राट शिक्षक जे आहेत ते अपात्र शिक्षक आहेत, ते देऊ शकत नाहीत. आमच्यासारखे शिक्षक भरतीची वाट पाहणारे, ज्याच्यामध्ये तुम्ही सेकंड फेजला मान्यता दिली, असे 50 ते 60 हजार शिक्षक या दर्जेदार शिक्षण देण्यासाठी भावी शिक्षक आतुरतेने वाट बघत आहेत. ज्याच्यामध्ये सेकंड फेजला तुम्ही मान्यता दिली, आमच्यावर बेरोजगारीचं जोरदार सावट आलेलं आहे, तात्काळ आम्हाला न्याय द्यावा अशा पद्धतीचं. आणि गेल्या सप्टेंबरपासून आम्ही त्यासाठी लढा लढत आहोत, विविध मागण्या मांडत आहोत आणि तसा प्रस्तावसुद्धा मंत्रिमंडळा म्हणजे मंत्रालय स्तरावर आहे, त्यावर तात्काळ निर्णय घेण्यात यावा अशा आशयाचं त्या ठिकाणी त्यांना मी मागणी केली. आणि प्रत्येक विषयीमध्ये प्रत्येक ठिकाणी झडपीमध्ये त्यांच्यासाठी जागा या राखीव ठेवलेल्या आहेत पूर्ण महाराष्ट्रभर. त्या कंत्राट शिक्षक भरती जर राबवली गेली तर दर्जेदार शिक्षण आपल्या स्वप्नात दिल्या जाऊ शकत नाही. त्यामुळे दर्जेदार शिक्षण देण्यासाठी गुणवत्ता शिक्षकांची गरज आहे, जे की अनेक वेळा शिक्षक पात्रता परीक्षा पास आहेत. तर यांचा त्या ठिकाणी सेकंड फेजमध्ये जास्तीत जास्त पदं देण्यासाठी ते निर्णय रद्द करण्यात यावा असं सांगितलं. दादासाहेब भुसेंनी एकही शब्द न बोलता पूर्ण ऐकत होते. हा मी ऐकतो म्हटले. मी विचारत होतो मध्ये मध्ये, साहेब ऐकताय का तुम्ही? हो ऐकतोय मी, अशा पद्धतीनं साहेब बोलत होते. आणि शेवटी माझं बोलून झालं का, झालं का तुझं म्हटले बोलून? येस सर साहेब, येस साहेब झालं म्हटलं. उद्या अपडेट बघ म्हणले, उद्या उद्या मीडियामध्ये अपडेट बघ, हा शब्द होता साहेबांचा शेवटचा. म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगतोय, दादासाहेब भुसेंनी जवळजवळ त्याच्यावर सकारात्मक निर्णय घेतल्याचं मला आज दिसून आलेलं आहे. उद्या अपडेट बघ असं एक म्हणजे जबाबदार राज्याचा शालेय शिक्षण मंत्री महोदय त्या ठिकाणी स्पष्ट सांगतात आपल्याला. त्यांना अवगत आहे सगळ्या गोष्टी, Sandeep kamble कोण आहे सगळ्या गोष्टी. उद्या अपडेट बघ अशा पद्धतीचं साहेबांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो नक्कीच मला कुठेतरी, मी अगोदरपासून सांगतोय तुम्हाला, दादासाहेब भुसे हे शिक्षण मंत्री महोदय फार वेगळे दिसत आहेत मला. फार म्हणजे फार वेगळं. त्यांच्याकडे एक विजन आहे, एक अजेंडा आहे, काहीतरी वेगळं करण्याचा त्यांच्या मनामध्ये मानस आहे. फार म्हणजे फार वेगळे दादासाहेब भुसे दिसत आहेत.
मी वारंवार सांगतोय मी पहिल्या दिवसापासून. तर मला कुठेतरी वाटतं की उद्या जवळपास 99.99%, मी तर म्हणतो 100% दादासाहेब भुसे यावर पूर्णपणे निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाहीत. उद्या अपडेट बघ म्हटले म्हणजे 100% तो निर्णय रद्द झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. ही अपडेट होती, त्यामुळे मी अचानकपणे आपल्यासमोर लाईव्ह आलोय. अचानकपणे तुम्हाला ही माहिती द्यायची होती, कारण व्हिडिओ टाकायचं म्हटलं की तो अपडेट होत नाही माझ्याकडे आणि लाईव्ह आल्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळं असाच आता तयारीतच होतो मी, सेलिब्रेशन वगैरे करून झोपण्याच्या तयारीतच होतो. डायरेक्ट आपण कॉल केला, डायरेक्ट बोललो साहेबांना, साहेबांनी डायरेक्ट उत्तर दिले, उद्या अपडेट बघ असं डायरेक्ट बोललेत. काय असते, आता मी रेकॉर्डिंग केलं नाही कॉल, पण तसे आपल्याकडे सगळे पुरावे आहेत. पण त्यांना माहिती असते आपण जबाबदार व्यक्ती आहेत, चुकीच्या गोष्टी बोलणार नाहीत. अधिकारी म्हणतो मी, मंत्री महोदय आहेत आणि शब्दाचे फार पक्के आहेत दादासाहेब. त्यामुळं मला खात्री आहे उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्यावर निर्णय होणार म्हणजे होणार. आणि मी दादासाहेब भुसे यांच्या PAच्या माध्यमातून डेली संपर्कात आहे. उद्याही मी परत कॉल करेल सायंकाळपर्यंत, साहेब काही निर्णय आला नाही म्हणून. अपडेट मी टीव्हीच लावून बसलोय साहेब, काही झालेलं नाही म्हणून. जर समजा दुर्दैवाने तसं झालं तर शेवटी दादासाहेबांचे PA सुद्धा माझ्या परिचित आहेत, माझे स्टेटस सुद्धा बघतात व्हॉट्सअपला, बऱ्याच गोष्टी. आज माझ्या मिसेसचा वाढदिवस होता, दादासाहेब भुसे यांच्या PAने सुद्धा आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत मिसेसच्या वाढदिवसासाठी. तर नो प्रॉब्लेम मित्रांनो, मी योग्य तो पाठपुरावा त्यांच्यासोबत करेलच. 100% मला खात्री आहे हा निर्णय 100% रद्द होणार म्हणजे होणार. हा आपला तुम्हाला दिलेला शब्द होता, हा शब्द आपण पाळतोय. मग एवढं झाल्याच्या नंतर जर काही निर्णय झाला नाही उद्या तर मी 100% त्यांच्या पाठपुरावा करेलच, नाही झाला तर मग तुम्हाला सांगेलच. म्हणून मला खात्री आहे दादासाहेब भुसे असा निर्णय घेतील म्हणजे घेतील, कारण उद्या स्वतःच म्हणतात उद्या अपडेट बघ म्हणून. हे होतं मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आताच्या स्थितीचं अपडेट. बोला, तुमचे काही प्रश्न असतील तर सांगा. आता हे 2.5 मिनिटं बोललोय मी, आता तुम्हाला थोडा वेळ लागलाय सांगायला काही गोष्टी, कारण त्याला जुळून होत्या, कंत्राट भरतीचा विषय होता तो. 2.5 मिनिटं बोललोय मी. चला, हां, हॅपी बर्थडे म्हणतात, खूप खूप धन्यवाद या मुवमेंटसाठी. <laughs> बॅकग्राऊंड म्युझिक काढावं सर, ते लग्न झालं सर एकाचं, त्याचंच चालू आहे दिवसभर, मला वाटतं 4 वाजल्यापासून काही सुरू आहे.
धन्यवाद, धन्यवाद राहुल बोरसे सर, धन्यवाद सर. कंत्राट भरती 100% सांगतो मित्रांनो, 100% रद्द होणार म्हणजे होणार, मला पूर्ण विश्वास आहे. दादासाहेब भुसे हे शिक्षणमंत्री महोदय शब्दाचे पक्के व्यक्तिमत्व आहेत, शब्दाचे पक्के म्हणतोय, त्यांच्या शब्दाला प्रचंड मोठी किंमत आहे, प्रचंड मोठी. जबाबदार व्यक्तिमत्वांनी आपल्यासोबत कॉलवर बोलणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आता मी बोललोय म्हणून मोठेपणा सांगत नाही, पण फार जबाबदार व्यक्तिमत्व, फार जबाबदार म्हणजे फार जबाबदार. मी यापूर्वी पण सांगत आलो, मी शिक्षणमंत्री झालेत ना त्या दिवसापासून मी सांगतोय आपल्याला, फार जबाबदार व्यक्तिमत्व, कारण त्यांच्याकडे एक मोठं विजन आहे. त्यामुळं मला खात्री आहे आता 1 ते 5च्या उमेदवारांनी घाबरायचं कारण नाही. 100% त्या जागा 1 ते 5च्या येतील म्हणजे येतील. मला विश्वास आहे तो निर्णय रद्द होणार म्हणजे होणार, खरंच होणार. कारण डायरेक्ट मंत्री महोदयांनी, त्यांना पण माहिती असते कॉल रेकॉर्डिंग होऊ शकतो. उद्या अपडेट बघ म्हणणं म्हणजे साधी गोष्ट नाही. उद्या अपडेट बघ म्हणणं म्हणजे काय, निर्णय घेणे आहे. कारण हा विषय अनेकांनी म्हणतोय मी, दादासाहेब भुसेंकडे गेलेत हे विषय घेऊन अनेकांनी, आता मी स्पेसिफिक कोणाचे नाव घेणार नाही, पण प्रत्येकाने त्यांच्याकडे गेलेलं आहे. कोल्हापूर टीमकडून तुमचा जाहीर सत्कार करण्यात येईल. सुनील आराडे सर, सुनील आराडे सर तुम्हाला सकाळीच बोललोय मी कॉलवर, मला माहिती आहे. फार वैतागलेत तुम्ही सुद्धा वैतागलेत. सुनीता गवळी मॅडम असो, एवन कोल्हापूरची टीम, याच्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सांगली ही जी टीम आहे ना, फार होरपळून निघालेली आहे. फार म्हणजे फार होरपळून, प्रचंड यांनी त्या ठिकाणी नैराश्य आणि जागा येण्यासाठी धडपड केलेली आहे. जर उद्या, मला तर विश्वास आहे, निर्णय झाला तर नक्कीच या सगळ्यांना दिलासा मिळेल. जे काही रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आहे, या सगळ्यांना दिलासा मिळेल. एवढंच सांगतो मित्रांनो. आता एक बार होऊन जाऊ द्या. मला वाटते 200-300 लोक लाईव्ह आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे, यासाठी सगळ्यांनी एकदा लाईक करा, जोरदार लाईक करा. आता हक्कानं सांगतो, आज लाईक करा, सगळ्यांपर्यंत जाऊ द्या हा व्हिडिओ. कम्युनिटीमध्ये मी तशा पद्धतीचा स्क्रीनशॉटसुद्धा टाकेल, तुम्हाला जर वाटलं काही पुरावा लागतं ते पण टाकेल. आणि वैयक्तिक माझ्या लेवलवर रेकॉर्डिंग पण आहे, फक्त व्हायरल करत नाही. Sandeep kamble हा माणूस निव्वळ प्रसिद्धीसाठी बोंबा मारणारा माणूस नाही आहे, कॉल रेकॉर्डिंगसुद्धा आहे, काळजी करू नका.
पण गरज असतील त्याच गोष्टी करतोय मी, उवापोवा करत नाही कोण्याही गोष्टीच्या. कोण्याही गोष्टीमध्ये प्रसिद्धी मिळावी या कारणानं बोंबा मारत नाही. त्यामुळं जैसे थे जिथे आहे तिथे, हां नक्कीच टाकेल, तुम्हाला स्क्रीनशॉट टाकेल मी बघायचं असेल तर. पण याही पलीकडे जाऊन उद्या अपडेट बघ म्हणले साहेबांनी, उद्या दिवसभर TV लावून बसायची, अपडेट बघायचा आणि अपडेट आली की मला सांगायचं तुम्हीच साहेबांची अपडेट आली म्हणून. मला विश्वास आहे 100% अपडेट येईल. फार मोठ्या जबाबदार व्यक्तिमत्वांनी त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे. चला लाईक करा फटाफट. 275 आहेत, 143 लाईक आहेत. अध्यक्ष महोदय, आपण तर संघटनेला चार चांद आणि सामान्य मालामाल केलं. <laughs> संघटना इम्पॉर्टंट नाही सर, मी तुम्हाला पहिलेही सांगितलं, काम करत असताना संघटना आपल्याला कधीही महत्त्वाची वाटली नाही, पण काही गोष्टी असतात त्यामुळं संघटना पण कधी कधी गरजेची असते. इक्बाल पठाण सर, तुमच्यावर विश्वास आहे. Yes sir, thank you. Swaraj official, thank you. ज्यांनी ज्यांनी वाढदिवसाच्या सदिच्छा व्यक्त केल्या त्यांचा मनापासून धन्यवाद, आभार. असाच स्नेह प्रेम असू द्या. नितीन वाघमारे सर धन्यवाद, तुमचे खूप धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद. साष्टांग दंडवत. बरेच अपडेट आलेले आहेत, काही पत्र पण आले आहेत, मी त्या गोष्टी बघितल्या नाहीत. वैभव काकडे सर, मावक कक्षाला रोस्टर चेकिंगला कालमर्यादा करण्यासाठी आयोग कार्यालयात आदेश द्यावे. नक्कीच तुम्ही मला व्हॉट्सअपला टाकलात, मी फार बिझी होतो सर. जालनाचे पण एक पत्र पडलेलं आहे माझ्याकडे, ते मावकचं पण एक पत्र पडलेलं आहे माझ्याकडे. काल आज बिझी होतो आणि सांगताना मला आनंद होईल की आपल्याच एका शिक्षकांची शिक्षक म्हणून रुजू होईपर्यंत लढा वेगळा आणि त्यांच्या एकाचे दोन हात दोनचे चार हात करण्यामध्ये पण लढा वेगळा. तर एक प्रस्ताव आहे माझ्याकडे, एका शिक्षकांची सोयरीक जमवण्यामध्ये व्यस्त आहे मी. लवकरच तो पण निर्णय मार्गी लागणार आहे, त्यामध्येच होतो मी व्यस्त आहे फार. माहिती खरी आहे अमोल गायकवाड सर.
केसरकर गेले कामातून, 100% गेले कामातून. चला, कोणा कोणाला आनंद झालाय, कोणा कोणाला आनंद झालाय सांगा ऐकून, कसं वाटतंय? उद्या लावूया गुरु. आता आहे ना सर, उद्याचं काय सांगताय? Manisha ma'am thank you, thank you. सम्यक सदिच्छा, ओके. सर्वांना येस येस नक्कीच, येस, ओके ओके ओके. चला, अजून असे अनेक प्रश्न आहेत हा या सगळ्या. ज्ञानेश्वर सुरोशे सर, खूप छान सर. एक गोष्ट आहे आणि मी या ठिकाणी ज्ञानेश्वर सुरोशे सरांचं सुद्धा काही गोष्टी मागे ठेवून Sandeep kamble official या चॅनलकडून मनापासून आभार व्यक्त करतो. मी रेहमान सरांचा व्हिडिओ बघत होतो, तुमचा व्हिडिओ कधी सुरू झाला कळलंच नाही, पण जेव्हा कळलं तेव्हा चटकन इकडे आलो म्हणून. <laughs> Okay, thank you Shiva Patil sir. चला, एकदा सगळ्यांनी लाईक करा, दन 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 सगळ्यांनी लाईक करा आणि थांबतो. काही कमेंट्स असतील तर नक्की कमेंट करा, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि काही बरेच अपडेट आहेत त्यावर मी तुम्हाला बोलेलच नंतर. तुर्तास उद्या दिवसभर सगळ्यांनी थर्ड टेटबद्दल आपण नंतर बोलूया, त्यावर सविस्तर बोलूया. तुर्तास उद्या दिवसभर अपडेट बघा, कारण मंत्री महोदयांनी सांगितलं की उद्या अपडेट बघा. आता हा निर्णय रद्द झाला तर 1 ते 5च्या जागा येतील 100%. 1 ते 5चं मेरिट हे 4 ते 5 मार्कांखाली येईल, 100% सांगतो तुम्हाला. पण 2-2.5 हजार जागा येतील या. त्यामुळं नोकरी लागल्यास जास्त आनंद होईल. ओके, बरोबर आहे ना, नक्कीच होईल. त्यामुळं मित्रांनो 100% इथे आता तुम्हाला बऱ्याच गोष्टी, सुरेखा पाटील मॅडम म्हणतात कोल्हापूरकर, हां नक्कीच तुम्हाला दिलासा मिळणार आहे. ज्याला 1-2 मार्क बाकी होते किंवा कमी होते, ते दूर लागणार होते, ते आता स्वतःच्या जिल्ह्यात लागतील. विशेष करून सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर, विशेषतः कोल्हापूर इथे बऱ्याच जागा रिक्त होत्या, धाराशिवच्या सुद्धा बऱ्याच जागा रिक्त आहेत. त्यामुळं आता तुम्हाला स्वतःचा जिल्हा मिळण्याची दाट संकेत आहेत. त्यामुळं उद्या मंत्री महोदय काय बोलतात याकडे आपलं लक्ष असू द्या, अपडेट राहा आणि मला पण कळवा. डीजेचा आनंद घेताय तुम्ही, ओके.
खाजगी संस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं तर बऱ्याच गोष्टी आहेत, बोलेल मी त्यावर, स्वातंत्र्य त्यावर बोलूया आपण. तुर्तास थांबतो. एकदा 250 लोक आहेत, सगळ्यांनी एकदा लाईक करून जावा. शुभरात्री, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद. वाढदिवसांच्यासाठी ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्यात आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. हा निर्णय रद्द झाल्याच्या नंतर ते रत्नागिरीवाल्यांना सुद्धा घरी बसवणार, हे सिंधुदुर्गवाल्यांना सुद्धा जाऊ देणार नाही शाळेवर. आणि जे रत्नागिरीवाले अगोदर गेलेत ना त्यांना पण घरी बसवणार. फक्त हा निर्णय रद्द होऊ द्या, आपला शब्द आहे. दरारा आहे आमच्या नाशिकरांचा. उर्वशीला मॅडम अगदी नक्कीच आहे, खात्री आहे आम्हाला. भिडे सर म्हणतात डिसिजन आला तर गरमागरम मिसळपाव. 100% सर डिसिजन येईल, खात्री आहे मला पण. आणि तुमच्याकडे लागला समजा मिसळपाव तो. लाईक ठोकारे सगळे, असं मनीषा मॅडम म्हणत होते. नक्कीच, धन्यवाद सर. चला थांबायचं मित्रांनो, 22-23 मिनटं झालेत, 25 मिनिटापर्यंत थांबतोय. शेवटी आम्ही मालेगावकर, नक्कीच. लक्ष्मी गावित मालेगावकर जिंदाबाद. Thank you, thank you. लातूरला जागा नाही आहेत, सायन्स मॅच आहेत. Thank you, thank you, thank you. शुभेच्छाबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या सगळ्यांनी TV लावून बसायचं, बातम्या काय अपडेट येते बघायचं, कारण साहेबांनीच सांगितले उद्या अपडेट बघ म्हणून. त्यामुळं नक्कीच आपण बडे मिया पार्टी करू. <laughs> नक्कीच आंबोरे सर. कंत्राटी GR रद्दबद्दलच बोलतोय आपण. काला का काटका आहे का? तुमचा शब्द खरा असतो नक्कीच. बजाव डीजे. झोमॅटो करताय, ठीक आहे. बॅकडेटचा हा विषय वेगळा आहे, त्यावर आपण बोलूया. त्यावर मुवमेंट आहे सुरू आपली, लवकरच त्यावर निर्णय घेत आहोत आपण, काम करत आहोत. चला मित्रांनो, कांबळे सर की जय हो. चला, thank you मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, शुभरात्री. काही असेल यापेक्षा वेगळे काही जर प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये मेसेज करा, त्यावर आपण बोलूया.
कांबळे सर वाचा. काय वाचू सर? सर तुम्ही खूप बोलले आहात, तुमचा शब्द दिला असेल, आम्ही नंतर बोलले तर काय म्हणता सर? तर तुम्ही खूप भोळे आहात, कदाचित तुम्हाला शब्द दिला असेल आणि नंतर ते बदलले तर. राज डेवरे सर, राज सर, काळजी करू नका. आम्ही भोळे नाही, आम्ही अभ्यासू आहोत. तुमच्या भावनेचा आदर करतो, पण काळजी करू नका. जबाबदार व्यक्ती असे चुकीचे शब्द बोलत नाही आहेत, काळजी करू नका. राज महाजन सर, सकाळीच बोलणं झालंय आपलं, दिलाय शब्द तुम्हाला. धन्यवाद भिडे सर, thank you. आता तर खतरनाक गाणे लागायला लागले. जास्त वेळ राहिलो तर तुम्हीच म्हणाल सर राहू द्या अपडेट बिपडेट, गाणे ऐकू द्या माणसाला, नाही तर अशी परिस्थिती निर्माण झाली आता. खरी लोककला सुरू झाली महाराष्ट्राची. नाही नाही राज सर, नाही, सॉरीचा वगैरे विषय नाही. अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं, आदर करतो तुमच्या मनातल्या भावनेचा, असं काही नाही आहे, काळजी नसावी. चला, शिक्षण सेवक या सगळ्या गोष्टी 9 ते 12, 9 ते 12च्या जागा जास्तीत जास्त येण्यासाठी खूप प्रयत्न करायचे आहे, तर करूया आपण. अजून जाहिराती येण्यासाठी शेवटची जी तारीख आता 20 तारीख दिलेली आहे, त्यानंतरसुद्धा मुदतवाढ मिळेल. बऱ्याच गोष्टी आहेत अजून, काळजी करू नका. जागा जास्त येण्यासाठी फायदा होईल. कसे जागा जास्त येतील या दृष्टिकोनातून आपण जे काही निर्णय आहेत टॅब बंद करण्याच्या संदर्भात तसे निर्णय घेऊ. चला तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. काळजी करा, काळजी घ्या आणि उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये टीव्हीच्या समोर बसून राहा आणि अपडेट आले की मला सांगा. मला विश्वास आहे 100% तो निर्णय रद्द होईल. धन्यवाद.